बातमी आहे उल्हासनगरमधून. उल्हासनगरमध्ये एका गाडी पार्किंगवरनं झालेल्या वादामध्ये एका कुटुंबाला गुंडांकडनं मारहाण केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. दरम्यान ही मारहाण पाहणाऱ्या वृद्धाला हार्ट अटॅक आला आणि त्याचा मृत्यू झाल्याचा आरोप केला जातोय. या संपूर्ण घटनेचा सीसीटीव्ही आता समोर आला असून दरम्यान या प्रकरणी चुकीचे गुन्हे दाखल केल्याचा आरोप पीडित कुटुंबाकडूनही केला जातोय. ही मारहाण पाहून एका वृद्धाला तिथंच हार्ट अटॅक आला आणि या मारहाणीमुळे ही मारहाण पाहून हार्ट अटॅक आल्याचा दावा केला जातोय. पार्किंगवरनं हा संपूर्ण वाद झाला होता. यवतमाळच्या टिपेश्वर अभयारण्यामधून रामलिंग अभयारण्यात दाखल झालेल्या वाघाला पकडण्यासाठी वन विभागाची भटकंती अजूनही सुरूच आहे. 2 दिवसांपासून वाघाची शोध मोहीम सुरू आहे. दरम्यान या वाघाला पकडण्यासाठी 7 पथकं तैनात करण्यात आली आहेत. वाघाचे ठसे मिळत नसल्यानं वाघाचा संचार नेमका कोणत्या भागामध्ये आहे याचा अंदाज काढणं कठीण झालंय. वन विभागाची भटकंती सुरूच आहे. अजूनही वाघ काही सापडत नाहीये. दरम्यान ठसे सुद्धा सापडत नसल्यामुळे वाघ नक्की कोणत्या दिशेने गेलेला आहे या संदर्भात कोणतीही माहिती अजून वन विभागाला मिळालेली नाहीये. वाघाला पकडण्यासाठी शोध मोहीम सुरूच आहे. धाराशिवमधले दृश्य आहे वन विभागाची. वाघाचे पंजे सापडत नाहीयेत, फुटप्रिंट्स मिळत नाहीयेत आणि त्यामुळेच आता वन विभागाची 7 पथकं या वाघाच्या मागावर आहे. वाघाचे ठसे मिळत नसल्याने वाघाला शोधणं वन विभागासाठी आव्हानात्मक झालेलं आहे. या सर्व बातम्यांनंतर आता महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा घेऊया टॉप 50च्या माध्यमातून. केंद्र सरकारने आपल्या कर्मचाऱ्यांना रजा प्रवास सवलत अंतर्गत तेजस, वंदे भारत आणि हमसफर ट्रेनमधून प्रवास करण्याची परवानगी दिली आहे. कार्मिक आणि प्रशिक्षण विभागाला विविध LTC अंतर्गत विविध प्रीमियम ट्रेन्समध्ये प्रवासाची परवानगी मिळण्याबाबत अनेक सूचना मिळाल्यानंतर हे पाऊल उचलण्यात आले. मुंबईमध्ये पेट्रोल आणि डिझेल गाड्यांवर बंदी येण्याची शक्यता आहे. वायू प्रदूषण रोखण्यासाठी डिझेल हा निर्णय घेणं उचित होईल का अशी विचारणा मुंबई हायकोर्टानं सरकारला केलेली आहे. या संदर्भात अभ्यास करण्यासाठी 15 दिवसांमध्ये तज्ज्ञांची समिती स्थापन करण्याचे आदेशही देण्यात आलेत. अमरावतीमधून मुंबई आणि पुण्याला जाण्यासाठी वंदे भारत ट्रेन लवकरच धावणार आहे. याबाबतचा प्रस्ताव मध्य रेल्वेकडनं केंद्राकडे मंजुरीसाठी पाठवण्यात आलाय. वंदे भारतमुळे विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रातील नागरिकांना फायदा होणार असून त्यांचा प्रवास सुसाट होणार आहे. स्लीपर वंदे भारत ट्रेनची चाचणी देशातील विविध भागांमध्ये घेतली जाते. यातच पहिली स्लीपर वंदे भारत मुंबईमध्ये दाखल झाली आणि आज पार्श्वभूमीवर अहमदाबाद ते मुंबई सेंट्रल या मार्गावर स्लीपर वंदे भारत ट्रेनची चाचणी घेण्यात आली. ही चाचणी यशस्वी ठरल्याचं सांगितलं जात आहे.
भायखळातील राणीच्या बागेमध्ये पार्किंग शुल्कामध्ये थेट 4 पट वाढ करण्याचा निर्णय पालिका प्रशासनाने घेतलेला आहे. चारचाकी वाहनांना 20 रुपयांऐवजी 80 रुपये तर दुचाकी स्वारांना 10 ऐवजी 30 रुपये मोजावे लागणार असल्याची माहिती आहे. आता पालिकेच्या कोस्टल रोडवरील वेगवान वाहतुकीला मुंबईकरांची पसंती मिळते. मागील वर्षामध्ये मार्च ते डिसेंबर या 10 महिन्यांमध्ये कोस्टलवरनं 80 लाख वाहनांनी प्रवास केला होता. कोस्टल रोड विस्तारत मरीन ड्राईव्ह ते वांद्रे वरळी सीलिंकच्या दिशेनं जाण्यासाठी शेवटचा गर्डर जोडण्याचं काम पूर्ण झालं असून हा टप्पा येत्या प्रजासत्ताक दिनी अर्थात 26 जानेवारीला वाहन चालकांसाठी खुला करण्यात येणार आहे. यानंतर महत्त्वाच्या बातम्यांचा घेऊयात वेगवान आढावा. पुणे महापालिकेचा कारभार आता पेपरलेस होणार आहे. ई ऑफिस प्रणाली सुरू करण्याचे शासनादेश आहेत. तर पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाच्या वतीने नागरिकांशी संबंधित सर्व विभागातील कामकाज ऑनलाईन केलं जाणार आहे. नागपूरसह राज्यातील 6 जिल्हा परिषद आणि 44 पंचायत समितींचा कार्यकाळ संपणार आहे. त्यामुळे आता प्रशासक नेमले जाणार आहेत. 16 जानेवारी रोजी वाशिम, अकोला, नंदुरबार, धुळे तर 17 तारखेला नागपूर, पालघर जिल्हा परिषदेचा आणि पंचायत समितीचा कार्यकाळ संपुष्टात येणार आहे. सांगलीमध्ये शांतिनिकेतन लोकविद्यापीठाच्या कलाग्राम उत्सवांतर्गत रांगोळी प्रदर्शन पार पडलं आणि या प्रदर्शनामध्ये महाराष्ट्राची ग्रामीण संस्कृती दर्शवणाऱ्या रांगोळ्या साकारण्यात आल्या होत्या. विविध विषयांवर रांगोळ्या या निमित्ताने काढण्यात आल्या आहेत. बुलढाण्यामध्ये एका शेतकऱ्याने वासराचा वाढदिवस साजरा केलेला आहे. केक कापून संपूर्ण गावाला गोड जेवणावळ घातली आहे. आता बातमी आहे एका अपघातासंदर्भातली. पुण्याच्या चाकण शिक्रापूर रस्त्यावर भीषण अपघात झालेला आहे. एका कंटेनरनं 10 ते 15 गाड्यांना चिरडलेलं आहे. या दुर्दैवी अपघातामध्ये 20 ते 25 लोक प्रवासी गंभीर जखमी झाल्याची माहिती मिळते. तर कंटेनर चालकांना स्थानिक नागरिकांनी पकडून पोलिसांच्या ताब्यात दिलेले आहे. कंटेनरचा हा भीषण अपघात आपल्या स्क्रीनवर दिसतोय. भला मोठा कंटेनर त्या दिशेने चालला होता आणि त्याने जवळपास 15 गाड्यांना धडक दिलेली आहे आणि यामध्ये अनेक जण जखमी झालेले आहेत. आणि आता कंटेनर चालकाला या सर्वांनी पकडून, तिथल्या स्थानिकांनी पकडून पोलिसांच्या ताब्यात दिलेल्या. दरम्यान कंटेनरवरचं नियंत्रण सुटल्याचं प्रथमदर्शनी तरी दिसतंय. चाकण शिक्रापूर रस्त्यावर हा संपूर्ण अपघात झाला असून या कंटेनरने जवळपास 15 गाड्यांना धडक दिल्याची घटना घडलेली आहे.
आता इतरही महत्त्वाच्या बातम्या पाहूयात वेगवान स्वरूपात. छत्रपती संभाजी महाराज यांची 345वा राज्याभिषेक सोहळा किल्ले रायगडावर संपन्न झाला. अखिल भारतीय शिवराज्याभिषेक महोत्सव समितीच्या वतीने सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळेस छत्रपती खासदार संभाजीराजे यांच्या हस्ते जलाभिषेक करण्यात आला. सांगलीच्या मिरज तालुक्यातील खटावमध्ये मकर संक्रांतीचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. पंचक्रोशीतील देवभेटीनंतर दाखल झालेले सोमेश्वर देवाच्या पालखीची मिरवणूक जल्लोषात काढण्यात आली. या गावामध्ये तिळगुळऐवजी साखर वाटण्याची परंपरा असून 200 क्विंटल साखर वाटप करण्यात आले.
सुखाचा, आनंदाचा, ऐश्वर्याचं जावं असं ईश्वरचरणी प्रार्थना.
बुलढाण्यामध्ये टक्कल व्हायरसचं थैमान गेल्या काही दिवसांपासून सुरू आहे. मात्र आता या टक्कल व्हायरसमुळे या केस गळतीचे इतरही परिणाम दिसू लागलेले आहेत. केस गळतीचे रुग्ण सापडलेल्या बोंडगावामध्ये लग्नाळू मुलामुलींचे विवाह थांबलेले आहेत. टक्कल व्हायरसच्या दहशतीमुळे गावातल्या मुलांना कोणीही मुलगी द्यायला तयार नाहीये. दरम्यान केस गळतीच्या आजाराचं निदान करण्यामध्ये अद्याप तरी आरोग्य यंत्रणेला यश आलेलं नाही. त्यामुळे या आजाराचं लवकरात लवकर निदान करावं अशी मागणी गावकरी करतायत.
सगळे संबंध होणे राहिले. 15 दिवस झाले आमच्या गावात असं कोसळलं आहे की केस गळून पडतात आणि लग्नाला येणारे पाहुणे हे पण आमच्या गावात येऊ राहिलेले नाही. गावकरी लोक आमचे खूप घाबरून गेले. याकरता काहीतरी कारवाई करावी, हे शासनानं थांबावं, सगळ्या गोष्टी याच्यावर निवारण करावे.
प्रशासन या टक्कल व्हायरसकडे लक्ष द्यायला पाहिजे ना. बरं, कामुळे होऊन राहिला बुवा, कसा होऊन राहिला, पाण्यामुळे होऊन राहिला की काय काय प्रशासन का जसं पाहिजे तसं काय जसं लक्ष नाही देऊन राहिलं. पण आमचं म्हणणं धोरण असं आहे की बुवा प्रशासन यानं लक्ष द्यावं आणि हा टक्कल जो व्हायरस आहे हा कमी करण्यात तसं यश मिळावं. यश जर भेटलं म्हणजे आमच्या गावाचंही भलं होऊन जाते.
त्या टक्कल व्हायरसमुळे आपण बघतोय गावातल्या मुलामुलींचे विवाह थांबलेले आहेत. यानंतर आता बातमी आहे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी आणि आनंदाची, कारण आता सरकारी कर्मचाऱ्यांसाठी 8व्या वेतन आयोगाला केंद्र सरकारनं मंजुरी दिली आहे. केंद्रीय कॅबिनेटने 8व्या वेतन आयोगाला ग्रीन सिग्नल दिलेला आहे. त्यामुळे केंद्रासह राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारामध्ये आता लवकरच वाढ होणार आहे. यामुळे निवृत्त सरकारी कर्मचाऱ्यांना सुद्धा फायदा होणार आहे.
माननीय प्रधानमंत्री जी ने केंद्र सरकार के सभी कर्मचारियों के लिए 8th central पे कमीशन को मंजूरी दे दी है।
8th central पे कमीशन आप सब जानते हैं 1947 से अब तक 7 पे कमीशन हुए हैं।
धगधग गर्ल माधुरी दीक्षितने संक्रांतीच्या मुहूर्तावर नवीन आलिशान सुपर कार खरेदी केली आहे. सध्या माधुरीच्या या कारची प्रचंड चर्चा होतीये. माधुरी दीक्षित आणि तिचे पती श्रीराम नेने यांनी फेरारी 296 GT ही महागडी आलिशान कार खरेदी केली आहे, ज्याची किंमत ऐकूनच तुम्ही चाट पडाल, कारण या कारची किंमत 6 कोटींपेक्षाही जास्त आहे. माधुरीने फेरारी खरेदी केल्याचा व्हिडिओ व्हायरल होतोय आणि माधुरीकडे स्पोर्ट्स कार पासून ते मर्सिडीज पर्यंत सर्व प्रकारच्या कार्स आहेत. माधुरीकडे मर्सिडीज मेबॅक S560 ही कार आहे, ज्याची किंमत जवळपास 2.5 कोटी आहे. तर Mercedes S class 450, Skoda Octavia, VRS, Innova, Range Rover अशा लक्झरी कार तिच्याकडे आहे आणि काही स्पोर्ट्स कार सुद्धा आहेत. आणि आता तिनं ही महागडी फेरारी कार सुद्धा खरेदी केलेली आहे. या कारची किंमत जवळपास 6 कोटी इतकी आहे. यानंतर आता बातमी आहे महाकुंभमेळ्यातून. महाकुंभमेळ्यामध्ये सध्या ज्या मॉडेल साध्वीची चर्चा सुरू आहे तिच्यावर शंकराचार्य चांगलेच भडकलेत. शंकराचार्य अविमुक्तेश्वरानंद या मॉडेल साध्वीवर का भडकलेत, पाहुयात याच संदर्भातला हा स्पेशल रिपोर्ट.
मॉडेल साध्वीवर शंकराचार्य भडकले. ग्लॅमरस साध्वी टीकेची धनी. हर्षा रिचारिया विरोधात संताप. प्रयागराजमध्ये सध्या महाकुंभ सुरू आहे. या महाकुंभादरम्यान सर्वाधिक चर्चा होतीये ती फक्त मॉडेल अन साध्वी हर्षा रिछारिया हिचीच. प्रयागराजमधील महाकुंभात हर्षाबाबत नवीन वाद समोर आलाय. हर्षाला महाकुंभातील पहिलं अमृत स्नान करू देणं आणि महामंडलेश्वर यांच्या शाही रथावर बसवण्यावरून वाद निर्माण झाला. ज्योतिषपीठातील शंकराचार्य स्वामी अविमुक्तेश्वरानंद सरस्वती यांनी या प्रकारावर संताप व्यक्त करत अनेक सवाल उपस्थित केले.
धर्म का क्षेत्र है, इसमें चेहरे की सुंदरता तात्पर्य नहीं रखती है, इसमें हृदय की सुंदरता, जब हमारा हृदय शुद्ध है कि नहीं, पवित्र है कि नहीं, हम लोकोन्मुखी हैं कि नहीं, लोक सेवा के लिए तत्पर हैं कि नहीं, ये सब बातें यहाँ पर काउंट करती हैं। दिखेगा कि जो साधु संत हैं वो चेहरे पर भी कुछ भस्मी अस्मी पोत ले रहे हैं, मिट्टी पोत ले रहे हैं, ताकि कुछ अगर हो भी तो वो भी छुप जाए।
हर्षा रिछारिया निरंजनी आखाड्याचे महामंडलेश्वर कैलाशानंद महाराज यांची शिष्य आहे. मध्य प्रदेशातील भोपाळमधील हर्षा सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर आहे. तिचे अनेक व्हिडिओ व्हायरल झाले आहेत. एका रात्रीत हर्षाचे फॉलोअर्स वाढले. अध्यात्माच्या आवडीमुळे हर्षा महाकुंभ मेळ्यामध्ये सहभागी झाली. याबाबत स्वतः हर्षानं स्पष्टीकरण दिलं.
साध्वी नहीं हूँ. मैंने साध्वी के लिए कोई भी रिचुअल, कोई भी संस्कार नहीं करवाया, कोई भी दीक्षा नहीं ली है. तो प्लीज़ अभी मुझे साध्वी का जो टाइटल है वो ना दिया जाए, क्योंकि मैंने सिर्फ एक नॉर्मल गुरु दीक्षा ली हुई है, मंत्र दीक्षा ली हुई है, जिसे मैं फॉलो कर रही हूँ. मैं आगे अध्यात्म की ओर और सनातन धर्म के से जुड़ के, सनातन संस्कृति से जुड़ के आगे बढ़ना चाहती हूँ. मैं उसमें युवाओं से जुड़ के कुछ काम करना चाहती हूँ.
त्यामुळे एकीकडे साध्वी म्हणून चर्चा होणाऱ्या हर्षा रिछारियावर आता आध्यात्मिक क्षेत्रातून टीका होतीये. चांगली काय अन वाईट काय, शेवटी प्रसिद्धी ही प्रसिद्धीच असते. Bureau report, Saam TV Marathi.